की त्याची इच्छा असते, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण, आयशे सांगा तुम्ही संतजन, करा समाधान चित्त माझे. त्याची इच्छा असते की आज मी या कीर्तनामध्ये हे कीर्तन ऐकल्यानंतर माझा नक्की उद्धार होईल, मी उद्धाराच्या मार्गावर नक्की जाईल, अशी त्याची इच्छा असते. तो एक असतो, 99ची असते असं मी म्हणत नाही. मग त्या एकासाठी हे कीर्तन असतं, त्या एकासाठी हा पर्यास असतो. आणि एक जरी उद्धार पावला तरी ह्या कीर्तनाची यथासांग चर्चा पूर्ण तालुक्यामध्ये होणार. एक उद्धार पावला. तुम्ही माणसाने हे कळणार कधी तुम्हाला की त्याचा उद्धार झालाय? अरे हे मला ज्ञानोबाराय आळंदीला गेलं की सगळं सांगत असतात. ज्ञानोबाराय आजान वृक्षाखाली बसावं, ज्ञानोबारायांजवळ डोळी झाकावं आणि त्या डोळ्यातून न कळत न कळत जर या बाजूनी जर अश्रू आले न कळत, समजायचा आपला निरोप तिथपर्यंत पोहोचला, हे त्याचं लक्षण आहे. विठ्ठला. म्हणून तो जीव उद्धार व्हावा म्हणून ह्या कीर्तनाचा अट्टहास आहे. तुम्ही शरीराने चांगलं कर्म करा अथवा वाईट कर्म करा, फळ हे तुमच्या पदरात मिळणार आहे. मग ते फळ चांगलं असेल किंवा ते फळ वाईट असेल, हे तुमच्या कर्मावर अवलंबून आहे. अशी कितीतरी कर्म भगवंताची आहेत. हो, अशी कितीतरी. अहो कधी कधी असं होतं की भगवंताला विचारलं जातं की तुम्हाला निजधामाला जाण्याची काय गरज, तुम्ही असेच जाल. ते म्हटले नाही ना, माझी पूर्वजन्मीची कर्म आहेत, त्या कर्म मलाही भोगावे लागणार आहे. हो, मग भगवंत कधी कधी रडतात, हो कधी कधी स्वतः रडतात. आणि मग भक्त विचारतात, देवा कशाला रडता, अहो तुम्ही रडल्यावर आम्ही काय करायचं? ते म्हटले का मी मानव देहाला आलो म्हणजे मानव देहाचे सगळे भोग मला भोगावे लागणार. हो, मला अहो मला माझ्या वडिलांची भेट होणार नाही म्हणजे मला साहजिकच आहे ना, रडू येणार ना. म्हणजे मी वनवासामध्ये आहे, माझा वडील एवढ्या राजमहालामध्ये झोपलेला आहे, त्याला उठवत नाही. त्या वडिलांचे हाल जर मला माझ्या भरताने सांगितलं तर साहजिक आहे मला रडायला येणार ना. मोठा चिरंजीव असूनही मी माझ्या वडिलांसाठी काही करू शकत नाही. देवाचं सांगतोय मी, देवाचं, जीवाचं नाही, प्रत्यक्ष भगवंताचं. भगवंताचे वडील अयोध्येमध्ये आजारी, राजा दशरथ आणि प्रभू रामचंद्र वनवासात, ते वनवासात अश्रू ढाळतायत आपल्या वडिलांसाठी, पण मला वडिलांची सेवा करता येत या कारणाने मग आपण भाग्यवान आहोत, आपण आपल्या आई वडिलांची सेवा. आणि खरं सांगू का, कीर्तन कळो न कळो, लांब जाऊ द्या, लांब असेल, कीर्तनातून तुम्ही काय घेऊन जाल हे महत्वाचं नाही, मी काय सांगतो हेही महत्वाचं नाही, पण माझे ज्ञानोबाराय सांगतात ना तेवढं मात्र डोक्यात ठेवा. बघा, मी मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा भरपूर फिरतो. तळोजाला वृद्धाश्रम आहे, वर्षातून एकदा त्या ठिकाणी, सांगू नये असं कर्म, पण मी पंगत देत असतो तिथं. वृद्धाश्रम आहे, वर्षातून एक पंगत त्या ठिकाणी असते. एक नाशिकला अंजनेरी पर्वत आहे, तिथं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या मुली आहेत. तिथं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या जवळजवळ 150च्या वर मुली आहेत. सद्गीर महाराज ते नियोजन पाहत असतात. त्या ठिकाणी सुद्धा आपण काहीतरी यथानुशक्ती करत असतो. सांगायचं तात्पर्य काय, मी कोण्या अनुषंगाने बोलत होतो बघा, फार गोड विषय आहे. ज्यावेळेस आपण अशी कर्म करत असतो ना, त्यावेळेस तुमच्या आई वडिलांचा उद्धार त्या मार्गाने होत असतो. आई वडील म्हणजे कोण हो? तुमचे पितर. सत्य आहे. आणि आपल्याला आहे ना कोणत्या देवीचा, देवाचा, भूताचा, खेताचा कुणाचा त्रास नसतो, कोणाचाच त्रास नसतो. कोणत्याही ब्राह्मणाकडे जावा आणि ब्राह्मणाला जर तुम्ही तुमची व्यथा सांगितली तर ब्राह्मण देवता पहिली सांगेल की तुम्हाला पितृदोष आहे. काय सांगेल ते मी आताच सांगून ठेवतो, त्या ब्राह्मणाला विचारू नका. पितृदोषातून जर ऋणमुक्त व्हायचं असेल तर सेवा करा. सेवा करा म्हणजे मी काय म्हणणार नाही कुणाचे हात दाबा, पाय दाबा. ज्याला भूक लागली त्याला अन्न द्या, पैसे देऊ नका. ज्याला भूक लागली त्याला अन्न द्या. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी एक एक शीत दिधले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अन्नदान करा. तुम्ही 100 गावात केलेलं अन्नदान आणि तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी केलेलं एक वेळचं अन्नदान, ते अन्नदान तुमच्या पितरांचा उद्धार करेल. म्हणून काही करू नका, पण आई वडिलांची सेवा जेवढी करता येईल तेवढी करा. मी सांगत नाही, किंबहुना धनुर्धरा जो मातेची उदरा तो मातेचा सोयरा केतुला पार. आपल्या आई वडिलांना त्रास होणार नाही याची काळजी आपण घ्या. आता तुम्ही सर्वोपरी पाहताय, आपल्या शेतकऱ्याचं भाग्य असं आहे, मुलगा एक वेळच जरी जेवण कमवत असेल ना तरी त्याच्या आई वडील हे त्याच्याकडेच असतात, हे त्याचं भाग्य आहे.
तसं मुंबई सारख्या वस्तीमध्ये त्याचा कोटीचा बंगला असेल, करोडोचा धंदा असेल, अब्जावधी उलाढाल असेल, पण 99% आई वडील त्याच्या जवळ नसतात. त्यांना वेळच नसतो आई वडिलांकडे लक्ष द्यायला. म्हणून माझा शेतकरी दादा खूप भाग्यवान आहे, खूप भाग्यवान आहे. सांगायचं तात्पर्य काय, आई वडिलांची सेवा करा जेवढी शक्य होईल तेवढी. एवढं मी म्हणणार नाही की सेवा करा म्हणजे तुम्ही आता पुंडलिकासारखं डोक्यावर घेऊन पंढरपूरलाच जा. आई वडील जिथं असतील ना तिथं ते क्षेत्र हे तीर्थक्षेत्र असतं, कारण ते गंगा यमुनेचा तट आहे. आई वडील म्हणजे गंगा यमुनेचा तट आहे. हो, म्हणून भगवंताला सांगावं, इतना तो करना स्वामी, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले. भगवंताला सांगावं, देवा माझ्या अंतःकरणातून जेव्हा शेवटचा श्वास निघेल, श्वास म्हणजे प्राण निघेल, त्यावेळेस देवा तू माझी काळजी घे, कारण मी शेवटच्या श्वासापर्यंत तुझं नामस्मरण केलेलं आहे. आणि देवाला हे आवडतं बरं का, देवाला अखंड नामस्मरण आवडतं, बाकी देवाला काही आवडत नाही. देवाला तुम्ही जेवढं नामस्मरण करा तेवढं. पण एक अजून एक सांगतो, आपल्या लोकांमध्ये फार एक घाणेरडी सवय आहे. कुठल्याही तीर्थाच्या क्षेत्राने गेले ना, कुठल्याही, मग तिरुपतीला जातील, अजून कुठल्या मग कोल्हापूरला जातील, अजून कुठे कुठे तीर्थाच्या क्षेत्राने गेले, तिथले देव घेऊन घरी येणार. कुठं तरी आणतील, कुठला देव तरी आणतील, अजिबात आणू नका. तिथं त्यांचा अभिषेक करा, तिथं अभिषेक करा आणि त्या सर्व देवांना आपल्या आई वडिलांच्यात पहा. ज्याच्या आई वडील नसतील त्याच्या मंदिरात फक्त 5च देव असावे. अहो एवढा ढिगारा असतो ना, काही काही मंदिर बघूनच कंटाळा येतो. अरे म्हणले हे कुठून कुठून आणले देव? ना ते रेणुका मातेला गेलो, मग तिथून ते आणलं आणि आम्हाला सवासणी आहे, आणि मग हे पाच बनवायला लागल्या, आम्हाला मावला आहे. अरे जाळ झाला तुमचा. सेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते खेते, आपुल्या पोटाजी रडते मागती अवसानी अवदानी, कशाला पुसता एवढं. एकची धरिला चित्ती आम्ही रुक्माईचा पती. अरे तो देवांचाही देव,
सर्व देवाचाही देव,
पंढरी राव, या कलियुगामध्ये जर प्रत्यक्ष कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम, तुमच्या अंतःकरणात, तुमच्या बाहेर, तुमच्या इतर ज्या अपेक्षा असतील त्या जर पूर्ण करणारा कोणता देव असेल तर जगाच्या पाठीवर एकच परमात्मा आहे आणि तो म्हणजे पंढरपुरामध्ये विठ्ठल रूपाने, पांडुरंग रूपाने त्या ठिकाणी कटेवर हात विटेवर उभा असणारा माझा रुक्मिणी प्राण संजीवन पांडुरंग परमात्मा. अहो तिरुपती बालाजीने सुद्धा सांगावं, माझ्याकडे लांबूनच दर्शन घ्यायचं आणि माझं प्रत्यक्ष दर्शन हवं असेल तर महाराष्ट्रात पंढरपूर धामला जायचं आणि त्या ठिकाणी मी उभा आहे, तुम्हाला तिथं दर्शन मिळेल. आणि ह्या साध्या साध्या गोष्टी उभ्या महाराष्ट्रात सांगून सुद्धा लोकांची मंदिरं हे अशी गजबजलेली आहे. घरातली सांगतोय मी. पाचच देवता ठेवायच्या, त्या नित्य देवता असतात. तुम्ही म्हणसाल बुवा कुठल्या देवता ठेवायच्या, बाकीच्या देवता खरंच काढून ठेवा. अख्खं पाप मी तुमच्या डोक्यावरच माझ्या डोक्यावर घेईन. कीर्तनातून सांगतो, पाचच नित्य देवता ठेवा. हो, एक सूर्य देवता आहे, एक भगवान विष्णू आहे, भगवान महादेव आहे, देवी आहे आणि गणपती आहे. पाच देवता लक्षात आल्या का? लक्ष्मीचा फोटो ठेवा, नवदुर्गा त्या ठिकाणी सामावल्या जातील. भगवान महादेवाची लिंग ठेवायची, फोटो ठेवायचा नाही. हो, शिवलिंग असेल शिवलिंगाची पूजा करा. भगवान महाविष्णू म्हणजे विठ्ठल रुक्माई त्या ठिकाणी पूजनाला असतील. हा, सूर्यदेवाचं प्रतीक त्या ठिकाणी तुम्ही सूर्यदेवाची मूर्ती नाही ठेवली तरी आपलं कुळदैवत जे आहे त्या अनुषंगाने कुळदैवताची पूजा करा. जे कुणा कुणाचं, काहींचं भैरव असेल, काहींचं काळभैरव असेल, कुणाचं खंडोबा असेल. आता हल्ली हल्ली बरेच बरेच कुळदैवत वेगवेगळे निघाले. हा, आणि कुळदेवी बरोबर कुळदेवाबरोबर यमाई सुद्धा असते, देवाची बहीण, तिचीही त्या ठिकाणी यथासांग पूजा होते. पण आपल्या मंदिरामध्ये आपल्याला समाधान होईल असं मंदिर ठेवा. मंदिरात जास्त कचरा ठेवू नका. हे हात जोडून विनंती, आवाज कमी करा, झालं, मलाही कळतंय 12 वाजलेले आहे.
बडबड नका करू. फुलं नका वाटू, फुलं लगेच नका वाटू.
नाही वाटू द्या, काय हरकत नाही. नंतर अर्ध चिंतन नंतर करू. 12:05 आपण फुलं टाकणार आहोत, एक अभंग होईल.
आदरणीय दादासाहेबांच्या स्मरणानिमित्त अभंग म्हटला जाईल आणि अभंगाचं शेवटचं चरण झाल्याच्या नंतर फुलं पायाखाली तुडवली जाणार नाही याची काळजी घ्या. हा, कारण ती फुलं जशी वाटल्या तशी पुन्हा एकत्र करा आणि दादासाहेबांच्या जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेसमोर त्या ठिकाणी ठेवली जातील. फुलं पायाखाली येतील अशी फुलं टाकू नका बरं का. अभंग म्हटल्याच्या नंतर चला 12:05 बरोबर अभंग सुरू करू. अजून 12ला 1 मिनिट कमी आहे, 5 मिनिटं चिंतन करू, त्याच्यानंतर राहिलेलं कीर्तन करू. जास्त वेळ घेणार नाही, एक 2:30-3 वाजले तरी. अच्छा, भुका लागलेली असतील, काय हरकत नाही. आपलं खरंच भाग्य म्हणावं लागेल, आपण द्वितीय पुण्यस्मरण करत आहोत. वैकुंठवासी आदरणीय दादासाहेब जगन्नाथ ना, बरोबर बोललो ना?
हा, बरोबर.
हा, दादासाहेब जगन्नाथ गाडगे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गोड अभंगाचं चिंतन आहे. आणि अभंग मी सोडणार, काळजी करू नका. एक 5 मिनिटाचं चिंतन आहे आणि तुम्हाला किती सांगितलं तरी तुकोबाराय म्हणतात, सांगू तो रे आता.
नाही करते.
हा, मी म्हणणार नाही, तुकोबाराय म्हणतात. म्हणजे आपण काय ज्ञानोबा तुकोबापासून ऐकतच आलेलो आहोत. गावचा सप्ताह वगैरे असेल त्याच्यामध्ये तुम्ही विद्वानांची कीर्तन ऐकतच आहात. आणि मग आता एका कीर्तनाने काय सुधारणार आहे? म्हणजे आपण, म्हणजे मी
राहिलेल्या माणसाने
असं डोक्यात घेऊ, काय हरकत नाही. कारण कीर्तनामध्ये बऱ्याचशा लोकांचे अनेक प्रश्न असतात. काही काही कीर्तनाच्या अगोदर विचारतात, काही कीर्तन झाल्यावर विचारतात. कुणाचे काही प्रश्नाचे उत्तर असतील ते आपण कीर्तन झाल्यावर देऊ शकतो, काळजी करू नका. तर आपला मानव देहाबरोबर फार चर्चा चालली होती. मानव देह फार महत्वाचा आहे. दिले इंद्रिय हात पाय कान, नाक डोळा मुख बोलाय वचन, जेणे तू जोडे नारासे नारायण, हा नासे जीवपण.
नासे और.
हा, असा असणारा सुंदर देह देवाने आपल्याला दिलाय, तो योग्य ठिकाणी वापरा, योग्य वेळेस वापरा. कारण बघा, तुम्ही चुकीच्या ठिकाणी वापरलं, चांगल्या ठिकाणी वापरलं, पण वापरणं ही गरजेचं आहे ना. वापरणं महत्वाचं आहे. आणि मग ते जर तुम्ही वापरलं, मग चांगलंच वापरा ना. अहो, दह्याचं घुसळण केलं तर लोणी मिळेल, आणि वाळूचं घुसळण केलं तर काय मिळणार आहे? वाळूचं घुसळण केलं, चाळणीवर आपण वाळू चाळीत राहिलं, ती चाळलेली वाळू परत तिचं घुसळण करायला सुरुवात केली, मग एवढ्या वाळूचं घुसळण करून काय मिळणार आहे? मी म्हणत नाही, ज्ञानोबाराय म्हणताय. हो, ज्ञानोबाराय म्हणतात, दधी जळाची या घुसळाना, हा वाळवे तिळ घाणा. हा, तुम्ही दधी जळाची घुसळणा केली, वाळूची घुसळण केली, दहीचं घुसळण केलं तर तुम्हाला लोणी मिळेल, पण वाळूचं घुसळण करून काय मिळणार आहे? म्हणून आपल्या आयुष्यामध्ये मिळालेला वेळ हा चांगल्या ठिकाणी खर्च करा, तुमचं नक्कीच चांगलं होईल, हे या कीर्तनाच्या निमित्ताने सांगतो.
ठेवा ठेवा त्याला.
म्हणून हा वेळ खर्च करत असताना तुकोबाराय म्हणतायत, माझा हा देह जाणार तर आहे, हो हा जाणार आहे, पण देवा तू कृपा कधी करणार माझ्यावर? या अभंगाच्या पहिल्या चरणात म्हणताय.
जयाचे शरीर जाईल क्षणात, जयाचे शरीर जाईल क्षणात,
महाराज पांडुरंग परमात्म्याला म्हणतायत, महाराज देवा, जायाचे शरीर जाईल क्षणात, कहा गोपीनाथ पावेचे ना. अरे देवा का कृपा करत नाही? हा? अरे माझं सगळं गेलं की 60 लाखाचं कर्ज होतं, सगळं डोक्यावर घेतलं, लोकांना मुक्त केलं, मी सगळं सोडलं. हो तुझ्यासाठी सोडिला घरदार, अहो सगळं सोडलं, बायका पोरांचा त्याग, घरदार, शेती, जमीन, जुमला, काय असेल ते सोडलं. देवा फक्त याची लागी हो. हा तुकोबाराय म्हणतात, निळोबाराय म्हणतात, याची लागी हो तेजिले वन. हा याच्यासाठी मी घरदार सोडलं, वनात गेले, योग याग विधी हवन सगळं सगळं याच्यासाठी केलं, याच्यासाठी केलं. आणि कहा गोपीनाथ पावेची ना. अरे देवा काय माझ्यावर कृपा करीना? अरे हा देहाचा भरवसा नाही ना, क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावर तोडा माया आशा, काही न कळे मग गळा पडेल पासा, पुढे हुशार थोडा ये हा, राम राम स्मराधी. भगवंता नित्य नामस्मरण करतोय. अरे किती वेळ लावला रे, किती वेळ लावला. शेवटी देवाला सांगून कंटाळा आला म्हणून तुकोबाराय वळले. मग तुकोबाराय म्हणते देवाला जी आवडतात ना त्यांना आपण निरोप सांगूया. आणि मग तो निरोप तुकोबाराय संताकडे गेले आणि मग संताला म्हणू लागले, तुम्ही संत सारे
तुम्ही संत सारे कृपेचे सागर, तुम्ही संत सारे कृपेचे सागर,
तुम्ही संत
सारे कृपेचे सागर, तुम्ही संत सारे कृपेचे सागर. निरूपा पार सांगो देवा, निरूपा पार सांगो देवा, तुम्ही संत सारे कृपेचे सागर, तुम्ही संत सारे कृपेचे सागर. निरूपा पार सांगो देवा, निरूपा पार सांगो देवा, तुम्ही संत सारे कृपेचे सागर, तुम्ही संत सारे.
तुम्ही संत सारे कृपेचे सागर, निरोप हा फार सांगा देवा. आता संतांनाच का सांगायचं हे चिंतन नंतर करू, अगोदर भजन करू आणि मग फुलाचा अभंग होईल. भजन करताना दोन हात आणि मुखाने नामस्मरण मोठ्या आवाजाने भजन करा, जेणेकरून या गाढवे परिवाराच्या कुळाचा या ठिकाणी नामोल्लेख केला जाईल. विठोबा
रखुमाई
विठोबा
हरगाला कुमाई हरगाला नाही, हरगाला
विठोबा
कुमाई
विठोबा रखुमाई.
कुमाई कुमाई कुमाई
विठोबा.
कुमाई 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 आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी. सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी, सकळा सांगावी विनंती माझी. वाट वेळ झाला उभा पांडुरंग, वाट वेळ झाला उभा पांडुरंग, वाट वेळ झाला उभा पांडुरंग, वाट वेळ झाला उभा पांडुरंग. वैकुंठ श्रीरंग बोला मितो, वैकुंठ श्रीरंग बोला मितो, वैकुंठ श्रीरंग बोला मितो. अंतकाळी
सर्वांनी फुलं हातामध्ये ठेवा. ते हाताचे फुलाचे पुढे ते घ्या आणि ती सर्वांचे फुलं तशीच परत त्यामध्ये ठेवा.
हातामध्ये घ्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय,
ब्रह्मनाथ
की जय, बोलो रे भाई सर्व संतन की जय, वासी दादा महाराज की जय.
फुले फुलं त्यांच्या बरोबर त्याच्यामध्ये टाका सगळ्यांनी.
विठ्ठल विठ्ठल.
बरोबर ना काका? एक 10 मिनिटं शांत बसा.